भारताकडे जग आशेनं पाहत आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज नवी दिल्लीत NXT परिषदेत बोलत होते. जगाच्या कानाकोपऱ्यातून लोक भारत समजून घेण्यासाठी इथं येत आहेत, असं प्रधानमंत्री म्हणाले. भारतात मोठ्या प्रमाणात उत्पादन होत असून निर्यात वाढल्याचं प्रधानमंत्र्यांनी नमूद केलं. भारतात एकेकाळी ज्ञानाची केंद्र म्हणून कार्यरत असलेल्या नालंदा, तक्षशिला अशा महत्त्वाच्या विद्यापीठांचं पुनरुज्जीवन व्हायला हवं, असं आग्रही प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज केलं. MUMBAI त KPB Hinduja वाणिज्य महाविद्यालयाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत राज्यस्तरीय मेळाव्याचं उद्घाटन पुण्यात आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झालं. राज्यभरात जिल्हास्तरावरच्या 35 तर तालुका स्तरावरच्या 355 शाळांमध्ये हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत 18 वर्षे वयापर्यंतच्या सुमारे 20 लाख मुलामुलींची मोफत आरोग्य तपासणी केली जाणार आहे. CONGRESS चे विधानसभेतले मुख्य प्रतोद म्हणून आमदार अमित देशमुख यांची तर प्रतोदपदी शिरीषकुमार नाईक आणि संजय मेश्राम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विधान परिषदेचे गटनेतेपदी सतेज पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्य प्रतोदपदी अभिजित वंजारी तर प्रतोदपदी राजेश राठोड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नागपूरच्या विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या मैदानावर सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज चौथ्या दिवशी विदर्भ संघाच्या दुसऱ्या डावात 4 बाद 245 धावा झाल्या आहेत. करुण नायरची नाबाद शतकी खेळी हे आत्तापर्यंतच्या खेळाचं वैशिष्ट्य. सध्या विदर्भ 282 धावांनी आघाडीवर आहे. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र.